जय श्रीराम माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन निमकर, Shivkrupa motor driving school संचालक, एक ऑटोमोबाईल इंजिनियर. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की सीट ॲडजस्टमेंट कशी करायची, सीट बेल्ट कसा लावायचा, गिअर एंगेज डिसएंगेज कसे करायचे आणि जवळजवळ फ-, कारमधली सर्व फंक्शनची माहिती घेतलेली आहे. आणि आजच्या, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या होत्या की सर कोणत्या स्पीडवर कोणत्या गिअर घ्यायचा आहे, एंगेज डिसएंगेज कसा करायचा आहे. तर आज आपण हे तर बघणारच आहोत, सोबत आज आपण ऑन रोडवर प्रॅक्टिस करणार आहोत की पहिल्या गिअरमध्ये गाडी कशी चालवायची, सेकंड गिअरमध्ये, थर्ड, फोर्थ, फिफ्थ गिअरमध्ये कशी गाडी चालवायची आहे याची आपण आज प्रत्यक्ष. जर तुम्ही नवीन ड्रायव्हिंग शिकत असाल तर तुम्ही ऑन रोडवर न येता ग्राउंडवर जा आणि मी सांगतो त्या पद्धतीची तुम्ही ड्रायव्हिंग करा, नक्की तुम्ही गाडी शिकणार तुम्ही. आणि आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. मागील व्हिडिओमध्ये आपण जी माहिती दिलेली आहे ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला हा व्हिडिओ खूप चांगल्या तऱ्हेने समजणार आहे. आणि आजचा व्हिडिओ थोडा लॉंग असल्यामुळं पूर्ण बघा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण प्रत्यक्ष कारमध्ये बसून, अ, कार चालवण्याचे प्रत्यक्ष ड्रायव्हिंग ट्रेनिंग शिकूया. तर चला आपण कारमध्ये आलेलो आहोत. आज आपण लाईव्ह ऑन रोडवर प्रॅक्टिस घेऊया. तर मित्र, आपण कार स्टार्ट केलेली आहे. हा हँडब्रेक आपल्याला खाली घ्यायचा आहे. बघा, हा हँडब्रेक मी रिलीज केलेला आहे. फर्स्ट गिअर कसा घे-, घ्यायचा हे आपण हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष याची माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्यावा. आता आपल्याला घ्यायचा फर्स्ट गिअर. फर्स्ट गिअर घ्यायच्या वेळेस आधी आपल्याला क्लच प्रेस करायचा आहे. हे मी क्लच दाबलेला आहे. आता हा फर्स्ट गिअर, फर्स्ट गिअर घेतला. फर्स्ट गिअर घ्यायचं, घे-, घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हळूहळू क्लच सोडायचा आहे. हळूहळू क्लच सोडायच्या आधी या साईड मिररमध्ये आपल्याला नजर द्यायची आहे का मागून येणारी गाडी आपल्या कारच्या जवळून चालना, चालली का किंवा स्पीडमध्ये आहे का. नाहीतर आपण राईट साईडला टर्न घेऊ आणि त्या गाडीला लागण्याचे चान्सेस, ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस भरपूर असतात. बघा, हे साईड राईट, राईट साईडचं मी, अं, सिग्नल दिला आणि साईड मिररमध्ये एक नजर द्यायची आहे. बघा, आता एक कार, एक गा-, टेम्पो येऊ राहिला.
आता आपल्या कारच्या मागं कुठलीही गाडी नाही आहे, त्यामुळं आता आपल्याला राईट साईडला घ्यायची आहे. बघा, हळूहळू मी क्लच सोडत आहे. हे क्लच सोडला आणि हे दहाची स्पीड कंपनीनं ऑलरेडी प्रत्येक कारला दिलेली असतात. आता आपल्याला घ्यायचा आहे सेकंड गिअर घ्यायचा आहे. फक्त तुम्ही लक्ष द्या की कोणत्या गिअरला कितीच्या स्पीडनं गाडी चा आपल्याला चालवायची आहे आणि कितीच्या स्पीडवर कोणता गिअर आपल्याला एंगेज डिसएंगेज करायचा आहे, याची आता प्रत्यक्ष आपण माहिती चालू कारमध्ये पाहणार आहोत. बघा, आता फक्त दहाची स्पीड आहे. आता मी ॲक्सिलेटर वाढवणार आहे. वीसवर माझा काटा आला की मी सेकंड गिअर घेणार आहोत. बघा, हे हळूहळू बघा स्पीड वाढत आहे. बघा हळूहळू स्पीड, हे झाली स्पीड. आता आपल्याला आता ॲक्सिलेटरवरचा पाय काढला मी, क्लच प्रेस केला, हा सेकंड गिअर घेतला. सेकंड गिअर लगेच क्लच सोडला मी हळूहळू, लगेच इकडं ॲक्सिलेटर वाढवत आहे. बघा, ॲक्सिलेटर देत आहो मी. जशी तीसची स्पीड आली की आपल्याला थर्ड गिअर घ्यायचा आहे. बघा, हे आता आपल्या तीसच्या स्पीडनं गाडी रोडवर चालत आहे, रनिंग पोझिशनमध्ये आहे. आता आपल्याला थर्ड गिअर घ्यायचा आहे. ॲक्सिलेटरचा पाय काढला, क्लच प्रेस केला मी. आता हा थर्ड गिअर घेतला. बघा, हे थर्ड गिअर घेतला, क्लच सोडला हळूहळू, परत ॲक्सिलेटर देणं चालू स्टार्ट के द्यायला सुरुवात केलेली आहे. बघा, आता चाळीसची स्पीड आली. बघा, चाळीसच्या स्पीड आल्याबरोबरच आपल्याला चौथा गिअर घ्यायची गरज असते. त्यामुळे ॲक्सिलेटरचा पाय काढला मी, हे क्लच प्रेस केला आणि हा चौथा गिअर घेतला. बघा, हा क्लच सोडला आणि परत ॲक्सिलेटर. आता चाळीसच्या कमी जर तुमची स्पीड येत असेल तर तुमची गाडी मायलेज देणार नाही, चांगला Average देणार नाही. त्यामुळे आता तुम्हाला चाळीसच्या स्पीडनं गाडी चाल चाळीसच्या वर तुम्हाला स्पीडनं गाडी चालवायची आहे. तुम्ही चाळीस, पंचेचाळीस, पन्नासपर्यंत तुम्ही चालवू शकता. बघा, आता चाळीसच्या स्पीडच्या खाली तुमचं रनिंग येता कामा नये. आता जर तुम्हाला पाचवा गिअर घ्यायचा असेल तर तुम्हाला करावं लाग. बघा, आता पन्नास साठची स्पीड आलेली आहे. साठच्या स्पीडवर तुम्हाला पाचवा गिअर घ्यायचा आहे. बघा, हा ॲक्सिलेटरचा पाय काढला मी, क्लच प्रेस केला, हा न्यूट्रल माझ्याकडे ड्रायव्हर साईड आणि हा पाचवा गिअर घेतला, हा क्लच सोडला आणि आता आपली जे कार आहे पाचव्या गिअरमध्ये चालू आहे आणि आपली जे पाचव्या गिअरमध्ये आपल्या गा-, गाडीची स्पीड हे साठ ते पंच्याहत्तरच्या दरम्यान पाहिजे.
साठ ते पंच्याहत्तरच्या दरम्यान, तेव्हाच तुमची वाली कार चांगला Average देऊ शकणार. तुम्ही ऐंशीच्या वर जर जेव्हा तुमची स्पीड जात असेल तर तुमची कार Average देणार नाही हळूहळू. कार तर तुम्ही स्पीडनं रनिंग तर तुम्ही कार धावणार तुमची स्पीडमध्ये, परंतु तुमचा मायलेज इकडे कमी होणार. त्यामुळे योग्य जे स्पीड आहे हे साठ ते पंच्याहत्तरच्या दरम्यान जर तुम्ही कार चालवली तर चांगला तुम्हाला Average मिळणार आहे आणि गाडी कंट्रोल करायलाही हे ही वाली स्पीड योग्य आहे. जास्त स्पीडनं अतिघाई संकटात नेईन अशा संकटाला आव्हान देऊ नये आणि आपली कार हे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तरच्या या स्पीडच्या दरम्यान तुम्ही कार चालवावी.